कणकवली पर्यटन महोत्सव दोन हजार चोवीस, अकरा, बारा, तेरा, चौदा जानेवारी. उद्घाटक माननीय श्री रवींद्र चव्हाण, पालकमंत्री, सिंधुदुर्ग जिल्हा, सार्वजनिक बांधकाम मंत्री, महाराष्ट्र राज्य. प्रमुख उपस्थिती माननीय श्री नितेश राणे, आमदार, माननीय श्री प्रमोद जठार, माजी आमदार, माननीय श्री प्रभाकर सावंत, जिल्हाध्यक्ष भाजपा, माननीय श्री मनीष तळवी, अध्यक्ष, सिंधुदुर्ग जिल्हा बँक, माननीय श्री अतुल काळसेकर, उपाध्यक्ष, सिंधुदुर्ग जिल्हा बँक, माननीय श्री संदेश उर्फ गोटा सावंत, माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद सिंधुदुर्ग. निमंत्रक श्री समीर नलावडे, माजी नगराध्यक्ष कणकवली, श्री गणेश उर्फ बंडू हरणे, माजी उपनगराध्यक्ष कणकवली. स्थळ उपजिल्हा रुग्णालयासमोर, रेल्वे स्टेशन रोड, कणकवली.